या देशामध्ये जिने शेतीचा शोध लावला आणि महाराष्ट्रातल्याच नव्हे तर जगभरातल्या लोकांना अन्नधान्य पासून जेवणापर्यंत नेलं, त्या माता देवमोगऱ्याला या मोगीला वंदन करत. या देशामध्ये आदिवासींच्या तांदूळाच्या दाण्यालाही हात लावाल तर उलगुलान केल्याशिवाय राहणार नाही असा नारा ज्या बिरसा मुंडांनी दिला त्या धरती आबाला वंदन करत. माझ्या सात पुण्यातल्या आदिवासींच्या गावांकडे वाकड्या नजरेने जरी बघितलं तरी इंग्रजांना साता समुद्राच्या पलीकडे पाठवल्याशिवाय राहणार नाही असं म्हणणाऱ्या तंट्या मामाला वंदन करत. मला माहिती नाही या देशामध्ये झाशीची राणी लढली की नाही, पण हो आमची आदिवासी झलकारी राणी इंग्रजांच्या विरोधामध्ये लढली, त्या झलकारी बाईला वंदन करत. भावांनो आणि बहिणींनो, इंग्रजांच्या काळामध्ये ज्या आत्ताच्या पक्षामध्ये आपण आहोत त्या पक्षाच्या लोकांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये शहादत दिली, हुतात्म्य पत्करलं, लढाई लढली आणि हा देश स्वतंत्र झाल्यानंतर सुई बनवण्याचा सुद्धा कारखाना ज्या देशामध्ये नव्हता, पंडित जवाहरलाल नेहरू नावाच्या माणसानं हा देश ताब्यामध्ये घेतला आणि या देशामध्ये भाकरा नांगल पासून तर वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या बनवल्या. आणि म्हणून एकशे सदतीस वर्षाचा उज्ज्वल इतिहास ज्या काँग्रेस पक्षाला आहे त्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनो, भावांनो आणि बहिणींनो, तुमच्या समोर जो पक्षाचं चिन्ह घेऊन माणूस उभा आहे त्या पक्षाच्या आपल्या काकाच्या छातीमध्ये पाठीमध्ये खंजीर खुपसणारा आणि तरी सुद्धा विचलित न होणारा चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा, ज्यानं सांगितलं की अरे शरद पवार साहेब तुम्ही केव्हा थांबणार, ते म्हणाले महाराष्ट्राला पूर्वपदावर आणणार तर तेव्हा थांबणार. आणि म्हणून शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्त्यांनो, होय हा देश आणि मी हिंदुत्व मानतो, पण माझं हिंदुत्व शेंडी आणि जानव्याचं नाहीये. माझं हिंदुत्व इथल्या विठ्ठलाचं हिंदुत्व आहे, माझं हिंदुत्व इथल्या शेतकऱ्यांच्या मध्ये हिंदुत्व आहे, असं म्हणणारे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसैनिकांच्या मावळ्यांनो, आज आपण इथे खास शिरीष दादा नाईक यांच्या प्रचार सभेसाठी इथे जमलेलो आहोत. आणि तामिळ तेलंगणावरून आदिवासी आमची लढाऊ सीता अक्का इथे आलेली आहे. का तर ती सांगायला आली आहे की तेलंगणामध्ये काँग्रेसचं राज्य आल्यानंतर आम्ही काय काय केलं. आणि म्हणून भावांनो आणि बहिणींनो, मी तुम्हाला सुरुवातीला दोन गोष्टी सांगू इच्छिते, लक्ष देऊन ऐका. ह्या दोन गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे याच खांडबाऱ्यामध्ये जेव्हा एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये इंदिरा गांधीजी इमर्जन्सी मध्ये हरल्या होत्या आणि पूर्ण भारतभर त्यांची पिछेहाट होत होती, तेव्हा त्या पहिल्यांदा खांडबाऱ्याला आल्या, तेव्हा त्या प्रचंड निराश होत्या. पण खांडबाऱ्यामध्ये आल्या आणि खांडबाऱ्यातल्या आदिवासींनी सांगितलं, इंदिरा माय तू घाबरू नको, आम्ही तुझ्या सोबत आहोत. आणि तिथून मग पुन्हा काँग्रेस पक्षाचा विजय झाला. आणि मग जेव्हा राहुल गांधी इथे आले आणि त्यांनी जेव्हा काँग्रेस पक्षाच्या बद्दल प्रेम बघितलं, तेव्हा त्यांनी सांगितलं, नंदुरबार जिल्ह्यामधल्या चारही जागा काँग्रेस लढेल, काँग्रेस जिंकेल. आणि मी पुढचा तुम्हाला शब्द देते भावांनो, लोकसभेच्या वेळेस विधानसभेच्या एकशे सदुसष्ट जागांवरती महाविकास आघाडीच्या पुढे आहे. मग ती उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे मिळून जर लोकसभेबरोबरच विधानसभेची निवडणूक झाली असती तर एकशे सदुसष्ट जागांवरती आपले आमदार निवडून आले असते आणि सरकार बनवायला एकशे पंचेचाळीस लागतात. एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार बनणार आहे आणि नंदुरबार जिल्ह्याला दोन मंत्री बनणार आहेत आणि त्यातला एक मंत्री शिरीष नाईक असेल, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि म्हणून ही जर चूक केली आपण, शिरीष नाईक कोण आहे? शिरीष नाईक त्या माणसाचा मुलगा आहे ज्यानं नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये आदिवासी म्हणून नव्हे तर सर्वसामान्य सर्व माणसांचं नेतृत्व केलं आणि त्या माणसाचा आहे स्वरूपसिंग नाईक नाव आहे, त्याचा हा मुलगा आहे. आणि म्हणून वाईट दिवस आले तरी पक्ष सोडला नाही. अरे जर पक्ष सोडून भाजपामध्ये गेले असते तर ते पहिल्यांदा मंत्री झाले असते, पण तो मोह शिरीष नाईकांना झाला नाही, कारण त्यांच्या रक्तामध्ये काँग्रेस आहे. आता घड्याळ चिन्हावरती जे उभे आहेत, मला अजूनही आठवतं दोन हजार चौदा मध्ये जेव्हा निवडणूक झाली तेव्हा लोकसभेच्या निवडणुकीचा अहवाल येत होता की माणिकराव दादा निवडणूक हरतील, पण काँग्रेस पक्षाने सांगितलं नाही, आम्ही नऊ वेळा मत त्यांना खासदार बनवलेला आहे आणि दहाव्यांदा जर ते खासदार बनले तर त्यांचा भारतामध्ये रेकॉर्ड होईल आणि म्हणून जे होईल ते, पण आम्ही माणिकराव दादांनाच तिकीट देऊ. आणि माणिकराव दादाचा मुलगा गद्दारी करतो, काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये जातो, ही गद्दारी हा नंदुर नवापूर तालुका खपवून घेणार नाही, हे आपण लक्षामध्ये ठेवा. कारण या नंदुर नवापूर तालुक्यामध्ये आम्हाला माहिती आहे अजून एक दुसरं पाद आलेलं आहे.
केव्हा येतात ते? निवडणुका आल्या का बरोबर एक वर्ष आधी येतात. शरद गावित ते तर आता भाट म्हणावं पुतणीला संपवलं, आता तुझा चान्स आहे, काळजी करू नको. आणि हा नवापूर तालुका पासष्ट हजाराचा लीड देतो, तो जेव्हा खासदारकीला पासष्ट हजारचा लीड देतो, अरे आम्ही अजून विसरलो नाही, तुम्ही डिलिस्टिंग करून आदिवासींमध्ये भेदभाव करत होते, ख्रिश्चन, हिंदू, मुस्लिम असा आदिवासींमध्ये भेद करत होते आणि तुम्ही आदिवासींना वनवासी म्हणणाऱ्यांच्या बाजूने आहेत. आणि हा शिरीष नाईक मूळ निवासी आदिवासी म्हणजे मालक या धरतीचे म्हणणाऱ्या राहुल गांधींचा शिष्य, राहुल गांधी.